कोल्हापुरी भाजीसुद्धा इथं आपल्याकडे अवेलेबल आहे, आपण इथं ठेवलेले आहे. शेवगा सौजी ही आपल्याकडं स्पेशल भाजी आहे. आपल्याकडे इथं चायनीजसुद्धा आहे. तर चायनीजमध्ये वेगवेगळे पदार्थसुद्धा आपल्याकडे चायनीजमध्ये आहे. इकडं veg Manchurian, paneer chilli, veg hakka noodles, Schezwan noodles, त्याचबरोबर paneer fried rice, paneer hakka noodles, paneer Schezwan noodles, त्याचबरोबर mushroom fried rice, mushroom noodles हे सुद्धा आपल्याकडे आहे. सगळ्यात प्रथम माझं नाव निलेश नामदेव चव्हाण. मी गेल्या 9 वर्षापासून साई पालखी हॉटेल ह्या इथं काम करतो आहे. आपल्याकडं जर म्हणले तर 90 रुपयापासून तर 200 रुपयेपर्यंत जेवण भेटतो. तर आपल्याकडे इंडियन आहे, चायनीज आहे, तंदूर आहे, त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्रीयन थाळी बी आहे, आपल्याकडं पंजाबी थाळी आहे. महाराष्ट्रीयन थाळी जर म्हणले तर आपल्याकडं समजा महाराष्ट्रीयन थाळीमध्ये आपण एक ब्लॅक गिरवीमध्ये एक भाजी देतो, त्याचसोबत आपण जिरा राईससुद्धा देतो, आपण त्याच्याबरोबर डाळ व एक कोरडी भाजी देतो, कांदा लिंबू आचार ठेचा हे बी आपण त्याच्याबरोबर देतो. त्याचबरोबर जर आपली जर पंजाबी थाळी जर म्हणले तर पंजाबी थाळीमध्ये आपण एक स्वीट भाजी देतो, पंजाबी म्हणजे पनीरची भाजी देतो, त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये जिरा राईससुद्धा देतो, डाळ देतो, जिरा आलू देतो आणि 3 रोट्या देतो. त्याचबरोबर कांदा लिंबू आचार ठेचा हे बी आपण त्याच्याबरोबर देतो. आपल्याकडे शेवगा सौजी ही आपल्याकडं स्पेशल भाजी आहे. शेवगा स्पेशल भाजी जर म्हणले तर लोकांना जर म्हणलं की शेवगा सौजी ही भाजी तर लोकांना फक्त नागपूरचीच आठवण येते. त्याचबरोबर शेवगा सौजी ही नागपूरची आठवण न यावं म्हणून आपण आपल्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा शेवगा सौजी ही भाजी आपण इथं ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण पनीर बटर मसालासुद्धा इथं ठेवलेले आहे. कोल्हापुरी जर म्हणले तर आपल्याला फक्त कोल्हापूरची आठवण येते, पण कोल्हापुरी भाजीसुद्धा इथं आपल्याकडे अवेलेबल आहे, आपण इथं ठेवलेले आहे. त्याचबरोबर काही अनेक व्हरायटी आहे आपल्याकडे भाज्यांची, ते सुद्धा आपल्याकडे इथं आहे. आपल्याकडे इथं चायनीजसुद्धा आहे. तर चायनीजमध्ये वेगवेगळे पदार्थसुद्धा आपल्याकडे चायनीजमध्ये आहे. चायनीजमध्ये जर सगळ्यात प्रथम जर म्हणले तर आपल्याकडं पनीर 65, आपल्याकडं veg Manchurian, paneer chilli, veg hakka noodles, Schezwan noodles, त्याचबरोबर paneer fried rice, paneer hakka noodles, paneer Schezwan noodles, त्याचबरोबर mushroom fried rice, mushroom noodles हे सुद्धा आपल्याकडे आहे. आपल्याकडं MGM साईटला असल्यामुळं काही बरेचसे विद्यार्थी जे की ज्यांना पैशाची टंचाई असते ते सुद्धा इथं येऊन आपल्या कमी दरमध्ये त्यांचं पोटसुद्धा इथं भरून जातो. त्याचबरोबर आपल्याला जो कस्टमरचा प्रतिसाद आहे तो सुद्धा आपल्याला खूप प्रमाणात इथं भेटतोय. आपले कोयला ग्रुपचे ओनर परवीन आनंदराव भोसले यांना जे काळ्या गिरवीचा मसाला हा आपण घरी तयार करतो आणि आपल्या ह्याचबरोबर आपल्या 6 हॉटेल आहे तर 6 हॉटेलला आपण काळा गिरवीचा मसाला जो आहे तो एकच ठिकाणाहून जातो. या सगळ्या थाळ्याचं आस्वाद घेण्यासाठी एक वेळेस तरी नक्की शॉपला व्हिजिट करा. आपला शॉपचा पत्ता आहे संभाजीनगर, सिडको परिसर, कॅनॉट प्लेस, शॉप नंबर 125ला जरूर व्हिजिट करा. धन्यवाद.